तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray आज सहकुटुंब नाशिकच्या काळाराम मंदिरात आरती करून दर्शन घेणार आहेत. उद्या मनसेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये होणार आहे. या पार्श्वभूमीवर Raj Thackeray कालपासूनच नाशिक दौऱ्यावरती आहेत. आज रात्री ठाकरे काळाराम मंदिरात आरती करून दर्शन घेणार आहेत. काळाराम मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात Raj Thackeray यांच्या स्वागतासाठी फलकबाजी सुद्धा केली आहे. तसेच मनसेकडून जोरदार तयारी सुद्धा केली आहे. या कार्यक्रमादरम्यान मनसैनिक मोठ्या प्रमाणात गर्दी करण्याचा अंदाज असल्यानं पोलिसांकडून चोख बंदोबस्त केला गेलाय. तर आज महाशिवरात्री, त्या निमित्तानं Raj Thackeray सहकुटुंब काळाराम मंदिरात दर्शन घेणार आहेत. तर नाशिकच्या काळाराम मंदिरातून या परिसरातून आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण, काही वेळापूर्वी आपण कपाळेश्वर मंदिराची स्थिती बघितली, तिथला उत्साह बघितला. आता काळाराम मंदिरामध्ये कसा उत्साह आहे?
उद्या मनसेचं अठरावा वर्धापन दिन आहे आणि त्यासाठीच Raj Thackeray कालपासून हे ना एकूणच नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत. आत्ता काही वेळानंतर ते नाशिकच्या या ऐतिहासिक काळाराम मंदिरामध्ये जे आहेत येतील आणि ते आरती करून जे आहे ते दर्शन हे Raj Thackeray घेणार आहेत. आणि या संपूर्ण मंदिरामध्ये येताना आज Raj Thackeray सहकुटुंब येतील अशा पद्धतीचं हे सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि आत्तापासून जे स्थानिक मनसेचे नेते असतील किंवा राज्यभरातून जे मनसेचे नेते पदाधिकारी आलेले आहेत ते आत्तापासूनच गर्दी करतायत. संपूर्ण मंदिर परिसरामध्ये फलकबाजी करण्यात आलेली आहे. एक मोठा जे उत्सव आहे, खरं तर उत्साह या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. मनसेचं उद्या अठरावा वर्धापन दिन हे नाशिकमध्ये होतोय आणि त्यासाठीच Raj Thackeray हे कालपासून नाशिक दौऱ्यावरती आहेत. त्यामुळे जे उद्या आपल्या भाषणामध्ये Raj Thackeray काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे, कारण आगामी लोकसभा निवडणूक आहेत, त्या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगाने Raj Thackeray आपली भूमिका, पक्षाची भूमिका हे नाशिकमध्ये जाहीर करतात का, खरं तर त्याही संदर्भात जे उत्सुकता आहे. त्यामुळेच या संपूर्ण कार्यक्रमाकडे विशेष लक्ष लागल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. माझ्यासोबत काही मनसेचे नेते आहेत जे या कार्यक्रमासाठी नाशिकमध्ये आलेले आहेत, नाशिकचे पक्ष संघटक आहेत, त्यांच्याकडनं आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेऊया. एक मोठा कार्यक्रम आहे, आगामी लोकसभा निवडणूक आहे, त्या संदर्भात काही ज्या घोषणा होण्याची शक्यता आहे.
याच्यामध्ये हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन आहे आणि तो नाशिकमध्ये होतो. आपण बघितलं असेल तर नाशिक पूर्ण रंगलं गेलेलं आहे, म्हणजे मनसेमय नाशिक झालेलं आहे. आणि एक ह्या परिस्थितीमध्ये राजसाहेब कालच नाशिकमध्ये आले आणि त्या दौऱ्यामध्ये वर्धापन दिनाच्या आदल्या दिवशी काळाराम मंदिरात येण्याचं निश्चित आम्ही केलं होतं, त्यांच्याकडनं तसं परवानगी घेतलेली होती. आणि एक थोड्याच वेळात म्हणजे नऊ वाजता राजसाहेब आता काळाराम मंदिरामध्ये येणार आहे. मंदिरामध्ये अभिषेक आहे, आरती आहे, त्यांच्याबरोबर अमितसाहेब ठाकरे यांनी त्यांच्या सौभाग्यवती त्यासुद्धा आहेत, अभिषेकाला दोघं बसतील. आणि एक उद्या वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे. वर्धापन दिनामध्ये अठरा वर्ष पक्षाची जी काय वाटचाल आहे, काल आज उद्या पक्ष कसा असणार आहे त्या विषयावर शक्यता चर्चा होतील, त्याच्यामध्ये राजसाहेबांचं मार्गदर्शन होईल. पण याच्यामध्ये निश्चित घोषणा काय होईल हे आता सांगणं म्हणजे घाई केल्यासारखं होईल आणि त्यांनी सांगितलं तर आपल्याला ते उद्या कळेलच काय होईल.
तर अशा पद्धतीचे सगळं नियोजन आहे. नाशिकचे माजी महानगर प्रमुख सुद्धा आहेत. काळाराम मंदिरामध्ये येण्यामागचं काही खास कारण आहे?
नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे नाशिक नगरी ही कुंभनगरी आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेली भूमी आहे. तसं बघितलं तर रामायणाची सुरुवात म्हणजे रावणाचा दहनाची नांदीच इथे माता सीतेचं हरण झाल्यानंतर इथून, म्हणून ही राम जशी राम जन्मभूमी अयोध्या आहे तसं नाशिकलाही अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि त्या दृष्टिकोनातून काळाराम मंदिर गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने अनेक भाविक वगैरे येत असतात आणि महाराष्ट्रातलं जसं अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी आहे तशी ही कर्मभूमी, कर्मकांड इकडनं सुरू झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून ह्या भूमीला एक अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि त्या दृष्टिकोनातून उद्याचा जो होणारा अठरावा वर्धापन दिन आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, त्या दृष्टिकोनातून सन्मान्य राजसाहेब या ठिकाणी येऊन प्रभू रामचंद्रांचं दर्शन, आरती वगैरे करणार आहे.
जी
तर एकूणच हे अशा पद्धतीचं नियोजन हे नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये करण्यात आलेलं आहे. अगदी काही वेळानंतर राज ठाकरे इथे येतील आणि आरती करतील आणि त्यानंतर काही जे नाशिकमधले प्रतिष्ठित व्यक्तींना निमंत्रित इथे करण्यात आलेलं आहे त्याही लोकांशी बोलतील राज ठाकरे.
जी
अशा पद्धतीचे हे नियोजन आहे. अठरावा वर्धापन दिन हे नाशिकमध्ये आहे आणि त्यासाठी राज ठाकरे आलेले आहेत आणि उद्या ते भाषण करणार आहेत. त्यामुळे आगामी या सगळ्या निवडणुकीच्या अनुषंगाने एकूणच राज ठाकरे काय बोलतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.